नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास भरतीचा पेपर पाहणार आहोत. 22 एप्रिलला कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेत विचारण्यात आलेले आहेत, चला तर मग पाहूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न विचारण्यात आला होता EMI म्हणजे काय? तर पहा, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे मग? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. EMI म्हणजे इक्वेटेड मंथली इन्स्टॉलमेंट. तर मित्रांनो, EMI म्हणजे काय? तर समान मासिक हप्ता, त्यालाच आपण इक्वेटेड मंथली इन्स्टॉलमेंट असं म्हणतो, जे कर्जाची परतफेड करण्यासाठी दर महिन्याला भरलेली निश्चित रक्कम आहे. या रकमेमध्ये कर्जाची मूळ रक्कम आणि त्यावरील व्याज हे दोन्ही समाविष्ट असतात, तर लक्षात ठेवा. संतूर वाद्याशी संबंधित कोण आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? संतूर वाद्याशी संबंधित कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. संतूर वाद्याशी संबंधित पंडित शिवकुमार शर्मा हे आहेत. हे प्रसिद्ध संतूर वादक होते, ज्यांनी या वाद्याला भारतीय शास्त्रीय संगीतात स्थान मिळवून दिलं आहे, तर लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, सारिका व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे, कोणते ऑप्शन क्रमांक बरोबर असेल? तर सारिका व्याघ्र प्रकल्प हे राजस्थान राज्यामध्ये आहे. हा प्रकल्प राजस्थानच्या अलवर या जिल्ह्यामध्ये आहे आणि अरवलीच्या टेकड्यावर स्थित आहे, लक्षात ठेवा. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. जागतिक गुंतवणूक अहवाल 2025 नुसार भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर मित्रांनो, जागतिक गुंतवणूक अहवाल 2025 नुसार भारत जागतिक अर्थव्यवस्थेत 5व्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, भूकंपाची तीव्रता कोणत्या उपकरणाने मोजतात? तर पहा, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? भूकंपाची तीव्रता ही कोणत्या उपकरणाने मोजली जाते? तर रिश्टर स्केलने मोजली जाते भूकंपाची तीव्रता. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. पहा मित्रांनो, इथे सिस्मोग्राफ दिलेला आहे, तर भूकंपाची नोंद करण्यासाठी हे यंत्र वापरलं जातं, सिस्मोग्राफ, हे सुद्धा लक्षात ठेवा. संतोष ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पहा मित्रांनो, कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? संतोष ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे संतोष ट्रॉफी. संतोष ट्रॉफी ही एक भारतीय फुटबॉल स्पर्धा आहे, जी सरकारी संस्था आणि भारतीय राज्याच्या संघामध्ये खेळली जाते. 1941मध्ये याची सुरुवात झालेली आहे या स्पर्धेची आणि ही स्पर्धा दरवर्षी आयोजित केली जाते, तर लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GKची PDF हवी असेल तर अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही PDF बनवलेली आहे आणि वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये तुम्हाला ही PDF मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. या PDFमध्ये आपण सर्व महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेले आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कोणाला 2024 आणि 2025ची करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. 2025ची जानेवारी ते एप्रिलपर्यंतची करंट अफेअर्स किंवा 2024ची करंट अफेअर्स पाहिजे असेल तर तुम्हाला 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जातात आणि या परीक्षेमध्ये मागील 6 ते 8 महिन्याच्या करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. तर ज्यांना कोणाला करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. सर्व प्रश्न आपण वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. फतेहपूर सिक्री येथे स्थित असलेला बुलंद दरवाजा कोणी बांधला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे मग? तर फतेहपूर सिक्री हे अकबर यांनी बांधलेला आहे. पहा मित्रांनो, मुघल सम्राट अकबर यांनी बुलंद दरवाजा बांधला आहे. फतेहपूर सिक्री येथील जामा मशिदीचे हे काय आहे तर मुख्य प्रवेशद्वार आहे, लक्षात ठेवा. राष्ट्रपती पदाची तरतूद कोणत्या कलमात आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर राष्ट्रपती पदाची तरतूद हे कलम 52 मध्ये आहे, लक्षात ठेवा. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना कधी सुरू झाली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. 15 फेब्रुवारी 2024ला पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना ही सुरू झालेली आहे. पहा मित्रांनो, ही एक सरकारी योजना आहे आणि याचा उद्देश भारतातील घरांना मोफत वीज पुरवणे हे आहे. या योजनेची सुरुवात कधी झाली आहे? तर 15 फेब्रुवारी 2024ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेची सुरुवात केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत घरांना त्यांच्या छतावर सौर पॅनेल बसवण्यासाठी अनुदान दिले जाते. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा हा प्रश्न आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDCचे CEO कोण आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ याचे CEO आहेत विपिन शर्मा, लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे.
पुढचा आपला प्रश्न आहे, विदेशात वैद्यकीय शिक्षण घेणारी पहिली भारतीय महिला डॉक्टर कोण आहे? तर याचे आन्सर सगळ्यांनाच माहिती असेल मित्रांनो. ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे मग? तर विदेशात वैद्यकीय शिक्षण घेणारी पहिली भारतीय महिला डॉक्टर आहे आनंदीबाई जोशी. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. RTI act 2005नुसार तातडीची माहिती किती वेळात देणे आवश्यक आहे? मित्रांनो, तुम्हाला मी आधी पण सांगितलं आहे की परीक्षेमध्ये RTI ॲक्टवरती प्रश्न विचारले जात आहेत. त्यासाठीच आपण RTI act 2005वरती एक स्पेशल व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनेलवर. तुम्ही जर तो व्हिडिओ अजून पाहिला नसाल तर पाहून घ्या. तुम्हाला तो व्हिडिओ आदिवासी विकास भरती प्रश्नपत्रिका या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. त्यामध्ये सर्व महत्त्वाचे प्रश्न आणि संपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे, तर नक्की पहा व्हिडिओ. तर पहा, आजचा प्रश्न काय आहे? तर RTI act 2005नुसार तातडीची माहिती किती वेळात देणे आवश्यक आहे? पहा मित्रांनो, सामान्यतः 30 दिवसात देणे आवश्यक आहे. पण मित्रांनो, आपल्याला इथे क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे की तातडीची माहिती किती वेळात देणे आवश्यक आहे. जर माहिती जीवित किंवा स्वातंत्र्याशी संबंधित असेल तर ती 48 तासात देणे आवश्यक आहे. त्यासाठीच मित्रांनो, इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, 48 तास. तर लक्षात ठेवा. मित्रांनो, याआधी झालेले सुद्धा क्वेश्चन पेपर आपण चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही पाहिला नसाल तर पाहून घ्या. सर्व क्वेश्चन पेपर तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये मिळून जातील, आदिवासी विकास भरती प्रश्नपत्रिका या प्लेलिस्टमध्ये, तर पाहून घ्या. चला पुढचा प्रश्न पाहूयात. भारतात मेगा फूड पार्क किती आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट असेल मग? तर आपल्या भारतात मेगा फूड पार्क आहेत 24 आता सध्या. त्यासाठी मित्रांनो ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की आपल्या महाराष्ट्रातील पहिले मेगा फूड पार्क कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. भारतातील सर्वात मोठे उच्च न्यायालय कोणते आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आपल्या भारतातील सर्वात मोठे उच्च न्यायालय कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे, अलाहाबाद उच्च न्यायालय हे आपल्या भारतातील सर्वात मोठे उच्च न्यायालय आहे. हे उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड राज्यासाठी काम करते, लक्षात ठेवा. ममता सागर या कवयित्री आहेत, तर त्या कोणत्या भाषेशी संबंधित आहेत असा प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? ममता सागर या कोणत्या भाषेशी संबंधित आहेत? तर कन्नड भाषेशी संबंधित आहेत त्या, लक्षात ठेवा.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले परीक्षेत विचारलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि याआधीचे पेपर्स तुम्हाला पाहायचे असतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि ज्यांना कोणाला आपली GKची PDF हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. PDF घेण्यासाठी तुम्हाला 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, या PDFमध्ये सर्व महत्त्वाची माहिती आणि सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत, जे की येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर मित्रांनो, 2024 आणि 2025ची करंट अफेअर्सची PDFसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जातात आणि या परीक्षेमध्ये 6 ते 8 महिन्याखालील प्रश्न जास्तीत जास्त विचारले जात आहेत. त्यासाठी ज्यांना कोणाला PDF हवी असेल करंट अफेअर्सची तर घेऊन टाका. दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.